खासदार संजय राऊतांना न्यायालयानं दिलासा दिलाय. अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये संजय राऊतांना जामीन मंजूर झालाय. शंभर कोटींच्या शौचालय घोटाळ्याचा संजय राऊतांनी मेधा आणि किरीट सोमय्यांवर आरोप केला होता आणि त्यानंतर मेधा सोमय्या यांनी राऊतांविरोधात कोर्टामध्ये धाव घेतली होती. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
संजय राऊतांना न्यायालयाचा अंशतः दिलासा. आधी पंधरा दिवसांची जेल, नंतर जामीन. अपील करण्यासाठी तीस दिवसांची मुदत. खासदार संजय राऊतांना कोर्टानं अंशतः दिलासा दिलाय, कारण अब्रुनुकसानीच्या खटल्यात राऊतांना जामीन मंजूर झालाय. मेधा सोमय्या आणि किरीट सोमय्यांवर शंभर कोटींच्या शौचालय घोटाळ्याचा आरोप संजय राऊतांनी केला होता.
युवा प्रतिष्ठान नावाची जी काय एन जी ओ चालवत होते हे लोक, त्यांचं कुटुंब, त्यांनी शेकडो कोटी रुपयाचा टॉयलेट घोटाळा, म्हणजे मला हसायला आलं पाहून कागद, खोटी बिलं, त्यानंतर पर्यावरणाचा ऱ्हास करून निर्माण केलेले हे सगळे घोटाळे, बिलं, पैसे कसे काढले, हा घोटाळा लवकरच बाहेर येईल. तुम्ही फक्त आता खुलासे करत बसा.
संजय राऊतांनी सोमय्यांवर केलेला हा आरोप खोटा असल्याचा दावा करत मेधा सोमय्यांनी कोर्टात धाव घेतली होती. मेधा सोमय्या यांनी शौचालय घोटाळा केल्याचा संजय राऊतांचा आरोप आहे. आरोपाचे पुरावे द्यावेत असं आव्हान किरीट सोमय्या यांनी राऊतांना दिलं होतं. कोणतेही पुरावे न दिल्यानं मेधा सोमय्या यांनी राऊतांवर शंभर कोटींचा मानहानीचा दावा केला. संजय राऊतांना यापूर्वीच मानहानी बदनामीची नोटीस दिली होती. माझगाव कोर्टानं राऊतांना पंचवीस हजारांचा दंड आणि पंधरा दिवसांची कैद सुनावली. काही वेळातच पंधरा हजारांच्या जात मुचलक्यावर राऊतांना जामीन मंजूर करण्यात आला. अपील करण्यासाठी संजय राऊतांना तीस दिवसांची मुदत देण्यात आली आहे.
या राज्यामध्ये कुठे भ्रष्टाचार होत असेल किंवा भ्रष्टाचारासंदर्भात जर कुठे माहिती मिळत असेल तर मी खासदार म्हणून, शिवसेनेचा नेता म्हणून, एका वृत्तपत्राचा सामनासारखा संपादक म्हणून हे प्रकरण मी भाजपवाल्यांप्रमाणे दडपलं तर भ्रष्टाचार मोकाट सुटेल.
खासदार संजय राऊतांच्या आरोपांमुळे मनस्ताप झाल्याची प्रतिक्रिया याचिकाकर्त्या मेधा सोमय्यांनी केली आहे. तर संजय राऊतांना न्यायालयानं दोषी ठरवल्याचं किरीट सोमय्यांनी म्हटलंय.
माझी अब्रू लोकांच्या समोर वाईट प्रकारांनी दाखवली गेली. ह्या सगळ्या गोष्टींचा जो ताप मला झालेला होता त्याच्यामधनं मला मुक्तता मिळाली आणि मी निर निर निर्दोष आहे हे मुळात आमच्या कोर्टाने मान्य केलं, न्यायव्यवस्थेने.
Sanjay Raut मध्ये हिंमत असेल त्यांनी उद्या जाऊन सुप्रीम कोर्टात चीफ जस्टिस चंद्रचूडच्याकडे अपील फाईल करावी. हिंमत असेल त्यांनी अपीलमध्ये हे सगळं लिहावं.
खासदार Sanjay Raut हे घाबरत नाहीत, ते लढत राहतील अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. तर भाजप विरोधातही अब्रू नुकसानीचा दावा करायला पाहिजे असा हल्लाबोल खासदार सुप्रिया सुळेंनी भाजपवर केला.
मला वाटतं ते कशालाही घाबरत नाहीत, ते त्यांचं उत्तर देतील. राऊत साहेब, तुम्ही पाहताय, लढतायत सगळीकडे.
डर्टी डझनला आत्ता तुम्ही शेकहँड करताय डर्टी डझनला, मग डर्टी डझन ईडीमध्ये करप्ट आहेत का नाही आहे? भ्रष्टाचार झाला का नाही झाला? म्हणजे आमचा पक्ष जेव्हा एक होता तेव्हा अजित पवारांवर, हसन मुश्रीफांवर, दिलीप वळसे पाटलांवर किती नावं घेऊ, केले की नाही? आज त्यांच्यावर एकत्र आहेत का नाही? मग करू का मी डेफमेशनची केस?
जामीन मंजूर झाल्यानं राऊतांना अंशतः दिलासा मिळालाय. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा आता राऊत विरुद्ध सोमय्या असा सामना रंगण्याची शक्यता आहे. मनोज कुलकर्णीसह कृष्णात पाटील, zee 24 तास, mumbai.
Zee twenty-four taas.